भूम आणि परंडा शहर बंदचे आवाहन देण्यात आलेले आहे. तानाजी सावंत यांच्या पुतण्यांना धमकी आल्याने शिवसैनिक आक्रमक झालेत. भूम आणि परंडा शहर बंदचे आवाहन देण्यात आलेले आहे. तानाजी सावंत यांच्या पुतण्यांना धमकी दिली गेली आहे. धमकीचं पत्र पाठवण्यात आलंय. या पत्रामध्ये 100ची नोट सुद्धा देण्यात आलेली आहे. या प्रकरणी आता शिवसैनिक आक्रमक झालेत. शिवसेना कार्यकर्ते निषेध मोर्चा काढणार आहेत. आपले प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. उदय, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचे माजी आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत आणि केशव सावंत यांच्या धमकी प्रकरणाच्या निषेधार्थ खरं तर आज भूम आणि परंडा शहर बंद ठेवण्यात येणार आहे आणि तसं आवाहन शिवसैनिकांकडून करण्यात आले. खरं तर धनंजय सावंत आणि केशव सावंत यांना धमकीचं पत्र आलं होतं आणि त्यानंतर शिवसैनिकांकडून हे बंदचे आवाहन जे आहे ते आज करण्यात आले. खरं तर धनंजय सावंत आणि केशव सावंत हे जनतेचं समस्या सोडवण्याचं काम करतात, इतकंच नाही तर जनतेमध्ये असतात, इतकंच नाही तर आलेल्या ह्या धमकीच्या निषेधार्थ आज भूम आणि परंडा शहर बंद करण्यात येणार आहे. त्याचबरोबर भूम शहरातील गोलाई चौक येथे काही काळ रास्ता रोको आंदोलन करण्यात येऊन त्यानंतर प्रशासनाला पत्र देखील देण्यात आले. खरं तर महाराष्ट्रामध्ये जे आहे ती ही घटना अतिशय खळबळजनक मानली जाते, कारण एकीकडे जर पाहिलं तर संतोष देशमुख यांचं
उदय, आता धमकी देणारे कोण आहेत त्या संदर्भात काय माहिती आहे?
या संदर्भामध्ये पोलीस जे आहेत तो तपास करत आहेत, पण नक्कीच ही बाब अतिशय गंभीर मानली जाते, कारण मंत्र्यांच्या पुतण्यांना धमकी देणं ही अतिशय गंभीर बाब आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर 100 रुपयांची नोट देखील त्या पत्रामध्ये देण्यात आली आणि पत्रामध्ये उल्लेख देखील करण्यात आला की तुमचा मस्साजोगचा संतोष देशमुख करून, म्हणजे खरं तर एकूणच जर पाहिलं तर या प्रकारची जी घटना आहे ती पोलिसांनी त्याबरोबर तपास देखील सुरू केलेला आहे. इतकंच नाही तर अजून जनतेमधून याच्या प्रतिक्रिया उमटताना देखील पाहायला मिळतात. आज भूम आणि परंडा शहर बंद ठेवण्यात येणार आहे. नीलम.
जी उदय, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.